हॅलो, हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर मी आज काय बनवलेलं आहे तुम्हाला दाखवते. आज म्हणजे मी माझं बाकीचं काम तर जाऊ द्या, पण मी आता जस्ट काय बनवलं ते दाखवते तुम्हाला. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला मी दाखवते तुम्हाला. तर आता तुम्ही इथं बघू शकता, मी इथं बनवलेली आहे खोळ आणि ही अशी खाली अंथरलेली आहे. आणि आता ही मला घालायची आहे गादीला, कारण की इथं घर म्हणजे खाली असल्यामुळे ना खूपच धूळ येते ना, तर ते सगळे कपड्यांमध्ये जाऊन बसते. तर माझ्याकडे ना एवढ्या भरपूर साड्या आहे, इथे बघू शकता तुम्ही. आणि हिच्यातली एक ही खोळ तयार झालेली आहे. तर आता ही एक खोळ तुम्हाला कशी वाटते आणि बाकीच्या पण खोळी मी लवकर तुमच्यासोबत शॉर्ट अपलोड करेल. तर नक्की आवडलीस तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटतं हे पण कमेंट करून सांगा. तर चला आता इथं वाजत आहे 5:30. मला बनवायचा आहे मिस्टरांचा टिफिन. तर चला, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आणि चला तोपर्यंत बाय बाय, भेटू नेक्स्ट.